मुंडे ताईचं झटपट बेसन बघा कसं आहे ते आपल्या, खूपच सुंदर आणि खूपच टेस्ट आहे. एक बार करून बघा, सोपी रेसिपी आहे. एकदा केलं तर तुम्ही रोजच करून खाऊ शकता. मुंडे ताईचं बेसन, मुंडे ताईचं बेसन असं म्हणूनच खासाल बघा. एक वेळा बघाच तुम्ही रेसिपी कशी आहे सोपी. कोथिंबीर टाकली मी पहिलं, चार मिरच्या टाकलेल्या आहेत. तेव्हा का आपल्याला जसं पाहिजे मिरच्या तसं टाका. लसण पाकळ्या टाकलेल्या आहेत मी दहा बारा. नमक टाकलं त्यामध्ये. सर्व वाटून एकत्र घ्या हे बारीक करून. तेलाची एक कढई ठेवा, त्यात तेल टाका, जिरे मोहरी टाकून घ्या. ते कडल्यावर लगेच आपलं वाटलेलं बारीक चटणी टाकून द्या मध्ये सर्व मिक्स. नंतर टाकायची गरज लागत नाही. बघा खूप सुंदर बेसन आहे. खूपच म्हणलं तर तुम्ही खाल्लं तर तुमच्या तोंडातून पाणीच गळत राहील, बोट चाटत फिराल तुम्ही. रोजच बेसन करा म्हणसाल तुम्ही, घरी बेसन करा, बेसन करा, मुंडे ताईचं बेसन करा. हळद टाकलेली आहे मी, दोन टमाटे कापून घेतलेले होते हो का, हे पण टाकले. आता याला थोडं ग्रेव्ही होऊ द्या असं बारीक बारीक शिजून. नंतर त्यामध्ये पाणी टाका, जसं लागेल तसं आपल्याला, एक ग्लास दोन ग्लास जसे माणसं असतील तसं टाका. खूप सुंदर बेसन आहे हे. आज गुरुवार असल्यामुळं मी दर गुरुवारी बेसनच करत असते, भात आणि बेसनच खाते मी, दुसरं काही खात नाही. पाणी टाकलेलं आहे मी एक दीड गिलास, आमच्या घरी दोघं तिघं असल्यामुळं. उकळी आली का लगेच बेसन हटून घ्या तुम्ही त्यामध्ये. हो का बघा आपलं दिसायला पण बेसन भारी, खायला तर लईच नंबर एक आहे हो. तुम्ही एकदा खाऊनच बघा, नंतर तुम्ही रोजच करून खासाल बघा. खरंच सांगते मी तुम्हाला, एकदा माझं बेसन बघून घ्या तुम्ही एकदाच आणि करून खा. तुम्ही रोजच नाही खाल्लं तर शंभर टक्के माझं नाव हजार वेळा घेसाल तुम्ही. कमेंटमध्ये पण सांगा नंबर एक झालं का कसं बेसन झालं हे कमेंट करून सांगायलाच पाहिजे तुम्ही, कारण एवढं टेस्टी आहे आपलं बेसनच नंबर एक. कोल्हापुरी बेसन, मुंडे ताईचं बेसन असं नावच ठेवाल तुम्ही त्याला. श्री स्वामी समर्थ. या उपास सोडायला मी आज गुरुवार आहे, उपास सोडायला बसलेली आहे, कारण मी दुसरं काही खात नाही म्हणून आज भात आणि बेसनच खात असते मी. लाईक करा, कमेंट करा, शेअर पण करा. तुम्ही आवडलं तर बेसन तुम्हाला. कोल्हापुरी बेसन आहे आपलं.